काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
आज आपण या ठिकाणी वसंतराव नाईक चौकामध्ये आहोत आणि हजारोच्या संख्येनं इथं शेतकरी स्वतःच्या घामाचे दाम मागायला आलेला आहे. आजपर्यंत या जिल्ह्यातील कारखानदारांनी भीक दिल्यासारखे यांना जोडीमध्ये प्रतिटन 2-2.5 हजार रुपये टाकलेले आहेत. शेतकरी आजपर्यंत दबावात होता असं म्हणत होते, परंतु हा शेतकऱ्यांनी सगळा कारखानदारांचा दबाव जुगारलाय आणि पहिली उचल 3000 रुपये आणि अंतिम बिल 4000 रुपये प्रतिटन कारखानदारांनी अदा करावं यासाठी हे शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत.
हे आंदोलन किती वेळ चालणार?
हे आंदोलन बेमुदत असं रास्ता रोको आंदोलन आहे. दिल्लीच्या धर्तीवरचं आंदोलन आपल्याला माहीत असेल. हे शेतकरी स्वतःचे डबे घेऊन आलेले आहेत. त्यांनी स्वेटर, मफरल आणि सगळे थंडीपासून बचाव करण्याचे सगळे साहित्य सोबत घेऊन आलेले आहेत. मुक्काम जरी झाला तरी या ठिकाणी शेतकरी बसणार आहेत आणि स्वतःचं
प्रशासनाकडून आपल्याला काही प्रस्ताव आला का?
प्रशासनाकडून उपजिल्हाधिकारी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी इंटरव्हेन्शन करतो, परंतु आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं ही आपल्या आवाक्यावरची बाहेरची गोष्ट आहे. हे आंदोलन माजलगाव तालुक्यापुरतं मर्यादित नाही, हे बीड जिल्ह्याचं आंदोलन आहे आणि या ठिकाणी आपण जिल्हाधिकाऱ्यांना बोलावं, इंटरमिजिएट म्हणून तुम्ही काम करावं, मध्यस्थी करावी आणि कारखानदारांचं जे संचालक मंडळ आहे त्यांनी त्यांचा तात्काळ निर्णय कळवावा आणि त्यानुसार आपण किसान कोऑर्डिनेशन कमिटी जी आहे, युवा शेतकरी संघर्ष समिती, चर्चा करून आपल्याला आपला निर्णय कळेल. तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार.
म्हणजे 4 दिवसापासून अगोदर तुम्ही पत्र देऊनही कारखान्याने अजून कोणती?
आम्ही पहिलं पत्र 3 नोव्हेंबरला दिलेलं आहे. त्यानंतर जवळपास 7 तारखेला, 7 नोव्हेंबरला आमचा रास्ता रोको झाला. त्यानंतर 14 तारखेला प्रशासनासोबत बैठक झाली. प्रशासनाचे अधिकारी स्वतःच लावलेल्या बैठकीला गैरहजर राहिले आणि त्यानंतर परत आम्ही 19 तारखेला शेतकऱ्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आजच्या रास्ता रोकोची रूपरेषा ठरली. त्यानंतर काल परत एक तातडीची बैठक झाली. या सर्व बैठकांना कारखानदार लोक हजेरी लावत नाहीत आणि FRP, FRP, FRP आणि रिकव्हरी चोरीच्या गोष्टी पुढे करताय आणि शेतकऱ्यांच्या माथी परत एकदा 2443 वरून आता ते फार फार तर 2582 पर्यंत आलेले आहेत. परंतु आम्ही 3000 रुपये घेतल्याशिवाय आणि अंतिम बिल 4000 रुपये घेतल्याशिवाय शांत बसणार.
मनोगत व्यक्त करावं. यानंतर प्रतिभाताई गुणवळकर पदक यांना विनंती करतो. प्रतिभाताई गुणवळकर, दिनकर चालक आणि विवेक कचरे यांनी ते पाथरीकडे जाणार. हो.
बोल.
पोटाला भाकर मिळेना, पोटाला भाकर
युवा शेतकरी संघर्ष समितीचं चालू असलेलं भाषण तुकारामजी नावडकर कंटिन्यू करा. ज्या पोरांनी स्वतःवर ह्या गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत.
खाली बसा, खाली बसा. आपल्या समोर युवा शेतकरी संघर्ष समितीचे सगळे सदस्य संबोधित करणारे, खाली बसा. जे आता उठले होते ते खाली बसा.